Navi Mumbai Banjara समाज सेवा संस्थेच्या वतीने संत श्री सेवालाल महाराज यांच्या 286व्या जयंतीनिमित्ताने भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन 23 फेब्रुवारी रोजी Navi Mumbai येथील वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे करण्यात आलंय. या कार्यक्रमाची सविस्तर माहिती देण्यासाठी Navi Mumbai बंजारा समाज सेवा संस्थेच्या वतीने पत्रकार परिषदेचं आयोजन संस्थेचे अध्यक्ष प्रभू चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं होतं. यावेळी संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. रविवारी 23 फेब्रुवारी रोजी आयोजित जयंती उत्सव कार्यक्रमाची सुरुवात ही कोपरखैरणे राजधानी स्वीट ते छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशीपर्यंत रॅली काढून करण्यात येणार आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी इथे मुख्य कार्यक्रमास सुरुवात होईल. या कार्यक्रमाप्रसंगी राज्याचे वनमंत्री आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांना संस्थेच्या वतीने विशेष आमंत्रित करण्यात आलंय. तसंच राज्याचे मंत्री संजय राठोड, मंत्री इंद्रनील नाईक यांच्यासह बंजारा समाजाचे महंत आणि अनेक मान्यवर व्यक्तींची जयंती उत्सव कार्यक्रमास विशेष उपस्थिती लाभणार आहे. तर हजारोंच्या संख्येने बंजारा समाजाचे बांधव उपस्थित राहणार आहेत.
संत सेवालाल महाराज की जय, अंबे मात की जय. आज नवी मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पहिला वर्ष 286वी जयंती आम्ही करत आहोत. याचा उद्देश असा आहे की नवी मुंबईमध्ये बंजारा समाज जे आहेत, कमीत कमी 20-22 हजार लोकांची बंजारा समाजाची लोकसंख्या या नवी मुंबईमध्ये आहे. आणि गेल्या 15 फेब्रुवारीमध्ये आम्ही 10 ते 12 ठिकाणी सेवालाल जयंती साजरा नवी मुंबईमध्ये केले गेले. आणि आमचा बंजारा समाज पूर्ण नवी मुंबईमध्ये आज आमचा जानेवारीपासून हा प्लान चालू होता की एक जयंती एका झेंडाखाली एकत्र येऊन वाशीमध्ये करायचा हा बंजारा समाजाने निर्णय घेतला. याचा उद्देश असा होता की समाज आमचा एवढा मोठा आहे, लोकांना कळलं गेलं नाही की बंजारा समाज किती आहे. त्यासाठी आम्ही वाशी शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ही जयंती साजरा करण्यासाठी आमचा बंजारा समाजाने हा निर्णय घेतला. आणि आम्ही एक महिन्यापासून पूर्ण एरिया एरिया फिरून सर्वांना हात जोडून विनंती करून सांगितलं गेलं, आमंत्रण दिलेलं आहे की तुम्ही सर्वांनी या सेवालाल महाराजची जयंतीसाठी. तर सर्व लोक या जयंतीसाठी सेक्टर 3 कोपरखैरणे संत सेवालाल महाराज चौक पासून हा रॅलीची आम्ही सुरुवात करणार आहोत. कमीत कमी 4 ते 5 हजार लोकांची या बंजारा समाजच्या रॅलीमध्ये उपस्थित राहण्याची माझी अपेक्षा आहे. ज्याप्रमाणे आमचा बंजारा समाज हा जो टीम 1-1.5 महिन्यापासून मेहनत करते, door to door, area to area फिरून निमंत्रण दिलेलं आहे आणि सांगितलं गेलेलं आहे. तर मला एकच अपेक्षा आहे, येणाऱ्या 23 फेब्रुवारी रविवारी दुपारी 2 वाजता संत सेवालाल महाराज चौक कोपरखैरणे पासून या रॅलीची सुरुवात होणार आहे. नवी मुंबईचे शिल्पकार आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब, वन मंत्री व पालक जिल्ह्याचे पालकमंत्री यांना आम्ही सत्कार मूर्ती म्हणून आमंत्रण दिलेलं आहे. त्याचबरोबर Maharashtra चे मंत्री संजय भाऊ राठोड पण उपस्थित राहणार आहेत. इंद्रनीलजी नाईक मंत्री हे पण येणार आहेत, निलय नाईक पण येणार आहेत, आमचे संत बापूसिंग महाराज पण येणार आहेत, जितेंद्र महाराज पण येणार आहेत आणि आमचे आमदार आणि खासदार सर्व या कार्यक्रमाला सहभागी होणार आहेत.
आज एक महीने से हम लोग काम पे लगा है और ये काम हमारे लिए बहुत उद्देश्य रहेगा और ये बंजारा समाज के लिए किधर ना किधर मार्गदर्शन नहीं मिल रहा था, एक अच्छा से अपने को पोच पाती मिलेगा और मंत्री लोग का आशीर्वाद मिलेगा और हमारा समाज के लिए किधर ना किधर ना और अच्छा जगह में हमारा आदमी लोग को पदवी मिलेगा करके हमारा एक अभिवादन। जय सेवालाल.
जय श्रीराम.
ह्या संस्थेच्या माध्यमातून मी सर्वप्रथम नवी मुंबईमध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भागात राहणाऱ्या सर्व आमच्या समाज बांधवांना मी आवाहन करेन की त्यांनी मोठ्या संख्येने आबालवृद्ध सर्वांनी या कार्यक्रमात यावं, कार्यक्रमात येऊन कार्यक्रमाची शोभा वाढावी, जेणेकरून समाजाची एकजूट आणि या माध्यमातून समाजातल्या विविध भागातल्या म्हणजे Maharashtra तून, कर्नाटक, आंध्र किंवा भारतातून बऱ्याच भागातली बंजारा समाज इथे राहतात, पण एकमेकांचा परिचय नाही. तर अशा माध्यमातून त्यांचा परिचय पण एकमेकांशी होईल. वेगवेगळ्या व्यवसायामध्ये सगळे कार्यरत आहेत, तर त्या व्यवसायामध्ये सुद्धा एकमेकांना मदत होईल. ह्या माध्यमातून आमच्या समाजाने जो हा एक निर्णय घेतलेला आहे, एक सेवालाल महाराज जयंती सप्ताह, साधारण ही जयंती आम्ही संपूर्ण भारतात आमचा समाज 15 फेब्रुवारी ह्या तारखेला आम्ही मनवतो. पण आम्ही यावेळी एक वेगळा निर्णय घेतला. शिवाय काही ठिकाणी एक सप्ताह म्हणून हा वेगवेगळ्या तारखांना आम्ही करतो, तर तशाच प्रकारे आम्ही सुद्धा नवी मुंबईमध्ये एक वेगळ्या तारखेला अनेक भागामध्ये 15 तारखेला कार्यक्रम होत असतो. त्या कार्यक्रमांना डिस्टर्ब न करता मग सगळ्या समाज बांधवांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम करण्याची आम्ही योजना केलेली आहे.
Navi Mumbai बंजारा समाजचे संत सेवालाल महाराजची जी जयंती 286वी जयंती येत्या रविवारी म्हणजे 23 तारखेला ही साजरी करते. सर्वांना आमंत्रण करतो, तुम्ही या. दुसरा विषय असा आहे की आमचे सर्व जो समाज Navi Mumbai बंजारा समाजचा जो संघटना आहे, सर्व ठाणेपासून बेलापूरपर्यंत आम्ही एकत्र येऊन ही जी जयंती साजरी करतोय, ह्याच्यामध्ये प्रथम आमच्या समाजाचं धर्मगुरू इथे येणार आहे, मंत्री येणार आहेत, आमचे देखावे, वेशभूषा, आमच्या समाजाचे वेगवेगळे मंत्री, अधिकारी, ऑफिसर, समाज बांधव, लहान मोठे सर्वांना इथं साजरी करून सेवालालला आम्ही इथं पूजा करणार आहोत. महाप्रसाद ठेवलेला आहे आणि हे सर्व करून आम्हाला एवढं चांगला आनंद वाटतोय की आमचा समाज आज कुठेतरी आम्ही पहिले बघत होतो कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये जयंती साजरी करत होता, हे आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर याला महारॅलीच्या स्वरूपामध्ये आम्ही आमचा हा समाजाचा हा एकदम सोहळा आम्ही आनंदाने साजरी करणार आहोत. सर्वांना माझी हीच विनंती आहे, परत एकदा नवी मुंबईमधले बंजारा समाज किंवा इतर समाज सर्वांनी सहकार्य द्यावं, सर्वांनी इथं यावं, सर्वांनी हा देखावा पाहावा आणि हे सर्वांनी याचा आनंद लुटावा. धन्यवाद.
गेल्या कित्येक वर्ष हा प्रयत्न चालू होता की नवी मुंबईतला बंजारा समाजाला आपण एकत्र करून एक संयुक्त जयंती साजरा करावी म्हणून. तर आपल्या मंचावर बसलेल्या काही आपले जे मान्यवर आहेत त्यांच्या सहकार्याने, पुढाकाराने आज हे यशस्वीरित्या पार पडत आहे.
आम्ही संत सेवालाल महाराजांची जयंती एक उद्देश व पुढच्या येणाऱ्या पिढीला एक आमच्या समाजाच्या पिढीला एक संदेश म्हणून एक त्यात पण एक हेतू आहे आमचा.
आचे तराती आंग काम करा आणि आचो ई करा केन आपण से किदेचा आणि ई जयंती करे कतो आपण से लोक एक वेणू, एकता एकता सर्व से जमा वेणू से सेन हात जोडून विनंती करू छु की जयंती सर्व से सहभाग वेणू आणि से हाजर रेणू आणि अत्राच केन मार जय श्री
जय सेवा.
Bureau report, Navi Mumbai network.